नमस्कार.
साहेब, सर्वप्रथम तुमचं स्वागत साहेब, कारण की तुम्ही जो मागील व्हिडिओमध्ये अंदाज सांगितला होता तो 100% खरा ठरला साहेब. कारण की तुम्ही सांगितलं होतं की जीवदान पाऊस लवकर म्हणजे पाऊस लवकरात शेतकऱ्यांना चिंता करायची गरज नाही अशा पद्धतीने तुम्ही अंदाज दिला होता. तर जालना जिल्ह्यात आणि इतरही आसपासच्या बऱ्याच जिल्ह्यात चांगला पाऊस पडला साहेब काल 23ला, हे 22ला, 22-23ला.
अरे वा, धन्यवाद.
हो साहेब, त्याच्याकरता म्हणलं साहेबांना एकदा कॉलिंगच्या माध्यमातून सांगा आणि पुढील कसा अंदाज राहील ते थोडक्यात घ्या म्हणलं साहेबांकडून.
पुढे 2 दिवस अजून 23-24 पाऊस आहेच आहे, आज आणि उद्या.
हो
25ला थोडी विश्रांती घेईल पाऊस, पण उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस राहील.
हो हो
आणि पुन्हा 26-27ला वातावरण बदलेल. 27, 28, 29, 30 असं खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा तयार होईल.
हो
बहुतांश जिल्ह्यांमध्ये ते असणारे, महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात राहील. अतिवृष्टी मुंबई आणि सह कोकणात होईल.
हो हो.
आणि पुन्हा 4 तारखेपासून 4 जुलै ते 7 जुलै असं मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे.
म्हणजे जुलैमध्ये पण चांगलाच पाऊस राहील साहेब मग याचा अर्थ.
हो, त्यामुळे लोक लवकरच पावसाला कंटाळतील.
हो, आणि आता पण कंटाळले साहेब बरेच, म्हणजे इकडे सोलापूर असो किंवा इकडे बरेचसे शेतकरी म्हणजे कमेंट्स आले ते आमच्याकडे पाऊस जादा झाला असं सांगू लागले.
अरे पण तुम्ही मला असं म्हणाले होते की शेतकरी चिंतेत आहे, पाऊस नाही, पेरणी केली.
हो.
मी वाक्य वापरलं होतं की पेरणी केली तर त्या पिकांची चिंता पावसाला असते, निसर्गाला असते आणि पाऊस भरपूर होणार, त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची गरज नाही, हे माझं वाक्य होतं आणि ते खरं ठरलेलं आहे की नाही?
आणि 100% ठरलं साहेब, कारण की तुम्ही त्याची ते आपला व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतरच म्हणजे त्याच्या काही तासाबादच काही जिल्ह्यांना पाऊस सुरुवात झाला आणि काल 22 तारखेला तर काही भाग सोडला आमच्या जालना जिल्ह्यात आणि परत इतरत्र तर चांगलाच पाऊस झाला साहेब.
नाही, पाऊस होणारच आहे अजूनही आणि काही लोक आता नको पाऊस कधी थांबणार असंच विचारतील.
हो, कारण की शेतातील कामं जे ज्यांचं शेतातील कामं राहतात त्याच्याकरता पावसाची विश्रांती पण.
ज्यांच्या पेरण्या झालेल्या नसतात त्यांना वापसा हवा असतो, पेरणी करायची असते, पण पाऊस काय आपल्या हातातलं गोष्ट नाही ना.
हो हो हो.
त्यामुळे पाऊस चांगला होणार आहे महाराष्ट्रात यावर्षी, तशी काही चिंता नाही.
साहेब, जे भाग राहिले समजा तर त्या भागात कधी ना आता आमच्या समोर विचार केला तर जालन्यातील भोकरदन भाग म्हणजे थोडक्यात काही भागातच पडला आणि काही भाग सोडला.
आज उद्या पडेल की तिथे.
हो का, तेच म्हणलं नाही का नाही तर समज काही लोकांचं म्हणणं पडतं की पाऊस जिथं पडला तिथेच पडू लागला, स्थानिक वातावरण तयार होऊन.
असं काही नसतं, पाऊस सगळीकडे पडणार आहे.
हो हो.
थोडाफार काही विभागात जास्त असतो, एवढाच फरक आहे.
ते मागील व्हिडिओमध्ये साहेब तुमच्या काही कमेंट्स आले होते यवतमाळ परत वर्धा आणि इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागात ते म्हणे आमच्या जिल्ह्यात नावच घेत नाही, तर त्यांचा कसा राहील साहेब अंदाज?
त्यांचाही पाऊस चांगला राहील आता.
हो का?
आता पाऊस सुरू झाला विदर्भ आणि मराठवाड्यात खूप छान पावसाचं वातावरण तयार झालंय.
इकडे पश्चिम महाराष्ट्रात साहेब?
पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल आता जरा.
हो का? तेच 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 म्हणलं साहेबांना एकदा कॉलिंगच्या माध्यमातून परत एकदा आपल्या चॅनलच्या ऑडियन्स करता थोडक्यात अपडेट घ्यावं म्हणलं हवामान संदर्भात, कारण की आज 23 जून आहे. हो. तर समज साहेब 30 तारखेपर्यंत राहील का वातावरण चांगलं बनून?
हो, सध्याचा पहिला टप्पा 30 तारखेपर्यंत चांगला आहे.
ओके ओके, धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद.